सोळा सोमवार व्रत. सोळा सोमवार व्रत करणारे पुढीलप्रमाणे वागावे. सोळा सोमवार हे श्री शंकराचे शीघ्र फलदायी व्रत आहे. हे श्री शंकराचे व्रत सौख्य संपत्ती मिळवण्यासाठी, दुःख दारिद्र्य रोगराई जाण्यासाठी, मनीची कोणतीही सदिच्छा पूर्ण होण्यासाठी करावयाचे असते. नवस बोलून त्यांचे फळ प्राप्त झाल्यावर नवस फेडण्यासाठी किंवा कोणत्याही इच्छापूर्तीच्या आनंदासाठी हे व्रत करावे. हे व्रत केल्याने दरिद्री धनवान होतो, रोगी रोगमुक्त होऊन त्याला आरोग्य प्राप्त होते, दुःखी माणसाला सुख प्राप्त होते, मनीची चिंता नाहीशी होते, दूरदेशी असलेल्या आपल्या माणसांना भेट होते, पुत्रकन्यांचा लाभ होतो, कुमारिकांना मनपसंत पती मिळतो, व्यापाऱ्याला व्यापारात फायदा होतो, नोकरीत प्रमोशन मिळते. श्रद्धापूर्वक हे व्रत करणारे मनीची इच्छा परिपूर्ण होते. व्रत करणाऱ्या स्त्री अगर पुरुषाने व्रताच्या दिवशी मनाने व शरीराने शुद्ध व स्वच्छ असावे. व्रताला सुरुवात श्रावणातल्या पहिल्या सोमवारी करावी. सोळा सोमवार व्रत करून येणाऱ्या सतराव्या सोमवारी व्रताचे उद्यापन करावे किंवा कोणत्याही महिन्यातल्या कोणत्याही सोमवारी व्रताचे उद्यापन करावे. व्रत करणारे सकाळी स्नान करून सोवळे किंवा शुभ्र वस्त्र नेसून मनोभावे शंकराची पूजा करावी. साष्टांग नमस्कार घालावा. नित्याप्रमाणेच आपल्या नोकरीधंद्यावर जावे. आपल्या उद्योगाला लागावे. दिवसभर उपास करावा. मनात शंकरांचे स्मरण करावे. उपास न झेपणाऱ्यांनी जरूर तर गहू, गूळ व तूप मिसळून तयार केलेला पदार्थ, उदाहरणार्थ शिरा, खीर वगैरे पदार्थ खावेत. संध्याकाळी आंघोळ करावी. मनोभावे शंकराची पंचमोपचार पूजा करावी. पूजेत बेलाची पाने अवश्य असावीत. देवासमोर बसून सोळा सोमवार कथा वाचावी किंवा सोळा सोमवार महात्म्य ही पोथी वाचावी. शिवस्तुती म्हणून नंतर आरती करावी. जमलेल्या व घरातल्या मंडळीस कणिकेच्या चुरम्याचा प्रसाद वाटावा व आपण स्वतः खावा. त्या हाताने कुस्करून चाळणीने चाळाव्यात. यात योग्य प्रमाणात गूळ व तूप घालावे. याचे पेढे किंवा लाडू केले तरी हरकत नाही. व्रत करणारे अर्धा शेर कणिकेचा चुरमा घेऊन उपास सोडावा. चुरमा करताना कणिकेत मीठ घालू नये. तसेच उपवासात खावयाच्या पदार्थातही मीठ असता कामा नये. या दिवशी मीठ वर्ज्य आहे. ओळीने सोळा सोमवार व्रत करून येणाऱ्या सतराव्या सोमवारी व्रताचे उद्यापन करावे. उद्यापनाच्या दिवशी प्रसादासाठी पाच शेर कणिकेचा चुरमा तयार करावा. पूजेचे साहित्य तयार करावे. स्वच्छ पाण्याचा तांब्या भरून घ्यावा. या पूजा साहित्यात सोळा वस्तू असाव्यात. अबीर, गुलाल, शेंदूर, हळद, कुंकू, फुले, चंदनाचा गंध, अक्षता, धूप, दीप, कापूर, सुपारी, देठाची खायची पाने, फळ, बेलाची पाने वगैरे. शंकराच्या देवळात जाऊन मनोभावे शंकराची षोडशोपचाराने पूजा करावी. एकशे आठ किंवा एक हजार आठ बिल्वपत्रे व्हावीत. नैवेद्य दाखवून आरती करावी. मनातल्या मनात आपली इच्छा सांगून इच्छा पूर्ण करण्याविषयी प्रार्थना करावी. साष्टांग नमस्कार घालून चुरम्याचे तीन भाग करून एक भाग देवाला द्यावा, दुसरा भाग देवळी ब्राह्मणांना वाटावा किंवा गाईला चारावा, तिसरा भाग घरी आणून कुटुंबातल्या सर्व मंडळींनी व स्वतः प्रसाद घ्यावा. शंकराचे देऊळ जवळपास नसल्यास किंवा देवळात जाणे शक्य नसल्यास घरीच ब्राह्मणास बोलावून श्री शंकराची षोडशोपचाराने पूजा करावी.
देवळात करावयाच्या म्हणून सांगितलेल्या सर्व गोष्टी कराव्यात. ब्राह्मणही न मिळाल्यास पोथीवरून पूजा वगैरे सर्व गोष्टी स्वतःच वाचाव्यात. उद्यापनाच्या दिवशी देवळात पूजा करून घरी आल्यावर किंवा घरीच उद्यापनाची पूजा केल्यावर मागील सोळा सोमवाराप्रमाणे सोळा सोमवार कथा व सोळा सोमवार महात्म्य वाचावे. शिवस्तुती म्हणून आरती करावी. चुरम्याचा प्रसाद सर्वांना वाटावा, आपणही खावा. कुटुंबातल्या सर्वांनी व्रत करणाऱ्यासह पंचपक्वान्नाचे भोजन करावे. मनोभावे हे व्रत करणारी इच्छा श्री शंकर पूर्ण करतात. सोळा सोमवार व्रतकथा. आटपाट नगर होते. त्या नगरात एक महादेवाचे देऊळ होते. एके दिवशी काय झाले, शिव पार्वती फिरता फिरता त्या देवळात आले. सारीपाट खेळू लागले. डाव कोणी जिंकला म्हणून पार्वतीने गुरवाला विचारले. त्याने शंकराचे नाव सांगितले. पार्वतीला राग आला. गुरवाला तू कोडी होशील म्हणून शाप दिला. असा त्या तशा त्याला असह्य वेदना होऊ लागल्या. पुढे एके दिवशी काय झाले, देवळी स्वर्गीच्या अप्सरा आल्या. त्यांनी गुरव कोडी पाहिला. त्याला कारण विचारले. गुरवाने गिरिजेचा शाप सांगितला. त्या म्हणाल्या, भिवू नको, घाबरू नको. तू सोळा सोमवाराचे व्रत कर, तू म्हणजे तुझं कोडं जाईल. गुरव म्हणाला, ते व्रत कसे करावं? अप्सरांनी सांगितलं, सारा दिवस उपवास करावा. संध्याकाळी आंघोळ करावी, शंकराची पूजा करावी. नंतर अर्धा शेर कणिक घेऊन त्यात तूप गूळ घालावं व ते खावं. मीठ त्या दिवशी खाऊ नये. त्याप्रमाणे सोळा सोमवार करावे. सतराव्या सोमवारी पाच शेर कणिक घ्यावी. त्यात तूप गूळ घालून चुरमा करावा. तो देवळी न्यावा. भक्तीने शंकराची षोडशोपचाराने पूजा करावी. नंतर चुरम्याचा नैवेद्य दाखवावा. पुढे त्याचे तीन भाग करावे. एक भाग देवाला द्यावा, दुसरा भाग देवळी ब्राह्मणांना वाटावा किंवा गायीला चारावा. तिसरा भाग आपण घरी घेऊन जाऊन सहकुटुंबी भोजन करावं. असं सांगून त्या नाहीशा झाल्या. पुढे गुरवाने ते व्रत केलं. गुरव चांगला झाला. पुढे काही दिवसांनी शंकर पार्वती पुन्हा त्या देवळी आले. पार्वतीने गुरवाला कुष्ठरहित पाहिले. तिने गुरवाला विचारले, तुझं कोडं तुझं कोडं कशाने गेलं? गुरवाने सांगितले, मी सोळा सोमवाराचे व्रत केलं, त्याने माझं कोडं गेलं. पार्वतीला आश्चर्य वाटले. तिने आपला रागावून गेलेला मुलगा कार्तिक स्वामी परत यावा म्हणून हे व्रत केलं. समाप्तीनंतर कार्तिक स्वामी लागलीच येऊन भेटला. दोघांना आनंद झाला. त्याने आईला विचारले, आई आई मी तुझ्यावर रागावून गेलो होतो आणि मला पुन्हा तुझ्या भेटीची इच्छा झाली, याचं कारण काय? पार्वतीने त्याला सोळा सोमवाराच्या व्रताचा महिमा सांगितला. पुढे कार्तिक स्वामीने ते व्रत केलं. त्याचा एक ब्राह्मण मित्र फार दिवस देशांतराला गेला होता. त्याची व ह्याची सहज रस्त्यात भेट झाली. पुढे कार्तिक स्वामीने हे व्रत त्या ब्राह्मणाला सांगितलं. त्याचा लग्नाचा हेतू मनात धरला. मनोभावे सोळा सोमवाराचं व्रत केलं. समाप्तीनंतर तो प्रवासाला निघाला. फिरता फिरता एका नगरात आला. तिथे काय चमत्कार झाला. तिथल्या राजाच्या मुलीचं लग्न होतं. लग्नाला अनेक देशांचे राजपुत्र आले होते. मंडप चांगले सुशोभित केले होते. लग्नाची वेळ झाली. पुढे राजाने हत्तीणीच्या सोंडेत माळ दिली. माळ ज्याच्या गळ्यात हत्तीण घालेल त्याला आपली मुलगी द्यायची असा राजाचा पण होता. तिथे आपला हा ब्राह्मण ती मौज पाहायला गेला होता. पुढे कर्मधर्म संयोगाने ती माळ हत्तीणीने ह्याच ब्राह्मणाच्या गळ्यात घातली. तशी राजाने आपली मुलगी त्याला दिली. दोघांचं लग्न लावलं व नवरा नवरींची बोळवण केली.
पुढे काय झालं? राजाची मुलगी मोठी झाली. तशी दोघं नवराबायको एक दिवशी खोलीत बसली आहेत. तसं बायकोने नवऱ्याला विचारलं, कोणत्या पुण्यानं मी आपणास प्राप्त झाले? त्याने तिला सोळा सोमवाराच्या व्रताचा महिमा सांगितला. या व्रताची प्रचिती पाहण्याकरिता पुत्रप्राप्तीचा हेतू मनात धरला व ते व्रत ती करू लागली. तसा तिला सुंदर मुलगा झाला. तो मोठा झाल्यावर त्याने आईला विचारले की मी कोणत्या पुण्याने तुला प्राप्त झालो? तिने त्याला व्रताचा महिमा सांगितला. त्याने राज्यप्राप्तीची इच्छा मनात धरली. तो व्रत करू लागला व देशपर्यटनाला निघाला. इकडे काय चमत्कार झाला. फिरता फिरता तो एका नगरात गेला. त्या राजाला मुलगा नव्हता. एक मुलगी मात्र होती. तेव्हा कोणीतरी एखादा सुंदर व गुणवान असा नवरा पाहून त्याला आपली मुलगी द्यावी व राज्यही त्यालाच द्यावे असा त्याने विचार केला. अनायास त्या पुत्राची गाठ पडली. राजाने त्याला पाहिले. तो राजचिन्ह त्याच्या दृष्टीस पडली. राजाने त्याला आपल्या घरी आणलं, कन्यादान केलं व आपल्या व त्याला आपल्या राज्यावर बसवलं. तो इतकं होत आहे तो त्या ब्राह्मणाचा सतरावा सोमवार आला. ब्राह्मणपुत्र देवळी गेला. घरी बायकोला निरोप पाठवला की पाचशेर कणिकेचा चुरमा पाठवून दे. राणीनं आपला थोरपणा मनात आणला. चुरम्याला लोक हसतील म्हणून एका तबकामध्ये पाचशे रुपये भरून ते पाठवून दिले. चुरमा वेळेत आला नाही, व्रतभंग झाला म्हणून देवाला राग आला. त्याने राजाला दृष्टांत दिला. तो काय दिला? राणीला घरात ठेवशील तर राज्याला मुकशील, दारिद्र्याने पिडशील असा शाप दिला. पुढे दुसऱ्या दिवशी ही गोष्ट राजाने प्रधानाला सांगितली. तो म्हणाला, महाराज, राज्य आहे तिच्या बापाचं. आपण असं करू लागलो तर लोक दोष देतील. याकरता असं करणं अयोग्य आहे. राजा म्हणाला, ईश्वराचा दृष्टांत अमान्य करणं हेही अयोग्य आहे. मग उभयतांनी विचार केला. तिला नगरातून हाकलून लावलं. पुढे ती दीन झाली. रस्त्यानं जाऊ लागली. जाता जाता एका नगरात गेली. तिथे एका म्हातारीच्या घरी उतरली. तिने तिला ठेवून घेतलं, खाऊपिऊ घातलं. पुढे काय झालं? एके दिवशी म्हातारीने तिला चिवट विकायला पाठवलं. देवाची गती विचित्र आहे. बाजारात ती चालली. मोठा वारा आला. सर्व चिवट उडून गेले. तिनं घरी येऊन म्हातारीला सांगितलं. तिने तिला घरातून हाकलून लावलं. तिथून निघाली तो एका तेल्याच्या घरी गेली. तिथे तेलाच्या घागरी भरल्या होत्या. त्यांच्यावर तिची नजर गेली तसं त्यातलं सगळं तेल नाहीसं झालं. म्हणून त्याने म्हणून तेल्याने तिला घालवून दिलं. पुढे तिथून निघाली. वाटेनं जाऊ लागली. जाता जाता एक नदी लागली. त्या नदीला पाणी पुष्कळ होतं. पण तिची दृष्टी त्याजवळ गेल्याबरोबर सर्व पाणी आटून गेलं. पुढे जाता जाता एक सुंदर तळं लागलं. त्यावर तिची दृष्टी गेली तसं पाण्यात किडे पडले. पाणी नासून गेले. रोजच्या सारख्या तळ्यावर गुराखी आले. नासकं पाणी पाहून मागं परतले. गुरंढोरं तान्हेली राहिले. पुढे काय झालं? एक गोसावी आला. त्याने तिला पाहिले. कोण, कुठची म्हणून सगळी हकीकत विचारली. तिने सगळी हकीकत सांगितली. गोसाव्याने तिला धर्मकन्या मानलं व आपल्या घरी घेऊन आला. तिथं राहून ती कामधंदा करू लागली. जशी तिकडे तिकडे तिची दृष्टी जाऊ लागली, ज्यांत तिची दृष्टी जाई त्यात किडे पडावे, काही जिन्नस आपोआप नाहीशा व्हाव्यात असा चमत्कार होऊ लागला. मग गोसाव्याने विचार केला. अंतर्दृष्टी लावली. तिच्या पदरी व्रत मोडल्याचं पाप आहे असं त्याने जाणले. ते नाहीसं केल्याशिवाय तिची दृष्टी चांगली होणार नाही.
असं ठरवलं. मग त्याने शंकराची प्रार्थना केली. देव प्रसन्न झाले. गोसाव्याने राणीबद्दल प्रार्थना केली. शंकराने तिला सोळा सोमवाराचं व्रत करायला सांगितलं. पण अंतर्भान पावले. पुढे गोसाव्याने तिच्याकडून सोळा सोमवाराचे व्रत करविले. तसा परमेश्वराचा कोप नाहीसा झाला. तिच्या नवऱ्याला तिच्या भेटीची इच्छा उद्भवली. दूत चोहीकडे शोधायला पाठवले. शोधता शोधता तिथे आले. गोसाव्याच्या मठीत राणीला पाहिले. तसंच जाऊन त्यांनी सांगितले. त्याला मोठा आनंद झाला. राजा प्रधान राजा प्रधानसुद्धा गोसाव्याकडे आला. गोसाव्याला साष्टांग नमस्कार केला. वस्त्र वस्त्र प्रावरण देऊन संतोषित केले. गोसावी म्हणाला, राजा राजा ही माझी धर्मकन्या. मी इतके दिवस तिला माहेरी ठेवून घेतलं होतं. ती तुझी स्त्री आपल्या घरी घेऊन जा व चांगल्या रीतीने पाणिग्रहण करून आनंदाने नांद. राजाने होय म्हटलं. गोसाव्याच्या गोसाव्याला जोड्याने नमस्कार केला व राणीला घेऊन आपल्या नगरी आला. पुढे मोठा उत्सव केला. दानदक्षिणा देऊन ब्राह्मण संतुष्ट केले. राजा राणींची भेट झाली. आनंद आनंदाने रामराज्य करू लागले. तसे तुम्ही शंकराला प्रसन्न करून रामराज्य करा. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी देवा ब्राह्मणांच्या द्वारी गायींच्या गोठी पिंपळाच्या पारी सुफळ संपूर्ण.